हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का जेवण? भावा बहिणींना आता जेवण झालं माझं. जेवण केलं, वरण भात खाल्ला. ह्या दोघाला बी खायला घातलं भावा बहिणींनो. केलं वरण भात जेवण, कारण की भरपूर काय आता मस्त बेत नव्हता केला, वरण भातच केला होता. बाळ आहे का आपल्या मांडीवर झोपेला आलंय, ती पण झोपत नाही, उशीर बसतंय असं मांडीवर, उशीर घ्यावं लागतंय त्याला. मग असं हळू कवत झोपतंय, डोळा लागेल तोपर्यंत मी असंच बसायचं. हे बघितलं डोळं कसं झालं ते माझं बसून बसून भावा बहिणींनी. एक डोक्याला ताप आहे का, टेन्शन टेन्शन, झोपसुद्धा नाही जीवाला कसली सुद्धा. ह्या बायांनी नुसतं टेन्शन द्यायचं ठरवलं डोक्याला माझ्या. आणि वरनं म्हणते त्या मातोसूळ होईल हिला आणि कशाला लय बोलते आणि काय करते, माझ्याकडे लक्ष देना. ह्या असं माझ्या मागं लागलेले आहे त्यानं वरनं तुम्हाला सांगते, मागं लागलेले आहे त्यानं वरनं मला म्हणते ते की मातोसूळ होईल. ह्यांनी डोक्याला टेन्शन नाही दिल्यावर कशाला भावा बहिणीने मी कालवा करते सांगा बरं. हां, मग काय मला मस्ती आली वय ह्यांच्या मागं लागायला हात धुवून. हां बस की आता बिना कामाचं तुम्हाला सांगते, आपल्यासाठी काय केलं असतं माझं त्यांनी, काय केलं असतं, हे केलं असतं, ते माझ्यासाठी काय केलं असतं त्यांनी. तर भावा बहिणीनं ती एक गोष्ट होती, मला बोललेलं ऐकून घेतलं असतं मी. पण का मोकळ्यात कशाला मी बोलणं ऐकून घेऊ त्यांचं, मला घ्यायचंच नाही त्यांचं बोलणं ऐकून, बस झालं समज. पण डोक्यावरनं वगळू चाललाय पाक. ह्यांनी स्वतःला समजायचं मी नाही त्यातले कडेला वाचले, समजा तर माहिती असतं. आणि लायक्या शिकवायच्या लायक्या, माझी मला लायकी शिकवायची गरज नाही भावा बहिणी. मी या आधीच्या व्हिडिओ पण मध्ये सांगितलेला आहे, लायकी फेकी माझी काढायची नाही कुणीसुद्धा लायकी, काय गरज नाही माझी लायकी काढायची. मी लायकीची नाही ना, मला लायकी तुमच्या डिग्रीत मला धरू नका. कोण तुमची तिकडं भाऊजाई असेल तिकडं तुम्ही बघा, मी कोणाची भाऊजाई फिरजाई नाही. ह्या लिकीनला बोललं की आईला येतोय राग, आईला बोललं की लिकीनला येतोय राग. आता माझा राग येणार इथं कोण आहे मला बोलल्यावर? मला बोलल्यावर राग येणार कोण आहे? नवरा तर दिवसभर कामाला जातो, दिवसभर कामावर नेऊन रात्रीचा पडतो बेफाम. कोण मला बोलल्यावर ते राग कोणाला येणार आहे सांगा भाऊ बहिणीनं. मग मला बोलल्यानंतर माझी मलाच राग येणार ना. म्हणून भावा बहिणीनं माझी तळपायाच्या डोसक्याला जाते या, त्यांच्या कशी तळपायाच्या डोक्याला जाते तशीच माझी पण जाते. म्हणून भावा बहिणीनं शांत बसायचं नाही, भियाचं नाही, घाबरायचं नाही कोणाला. कारण कसं आहे, घाबरवल्यावर जास्तच भ्या दाखवते ती, म्हणून भियाचं नाही. म्हणून आपले व्हिडिओ काढते मी. ह्यांना काय भावा बहिणींना माझा कोणाला राग येणारच नाही ना, म्हणून माझी मला राग येतो, मग मी बोलते, व्हिडिओ काढते. ह्यांच्यासाठी का गप्प बसू मी यांचं ऐकत? हे समज सोडते ती आणि माझ्या मागं लागते ती भावा बहिणी.
काय गरज आहे माझ्या मागं लागायची? एकीचं झालं की एकीचं, एकीचं झालं की एकीचं, एकीचं झालं की एकीचं. परिपाटत धरलाय. नेमकं काय डोक्यात आहे आणि काय नाही हेच कळणार आहे. बस की मागं पहिल्यापासून माझ्या नावानं, माहेरांच्या नावाने ती मोठी नंतर व्हिडिओ काढती. आईचं झालं की भावाचं, भावाचं झालं की आईचं चालत होतं. पण आता मग उठसूट माझ्याच मागं लागली बा मोठी नणंद. बा कौतिकच आहे का ना, सांगा बरं. हां, कधी फोन करून नीट गोली गुलाबाचं बोलले का काय केलंय? उठतंय सुटते ते माझ्या माग भांडणाचंच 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 भांडणाचाच विषय. काय नेमकं चालवलंय काय? हां, ह्याच्या आधी भावा बहिणीनं तुम्ही बघितलं माझ्या नावाने किती त्यांचं व्हिडिओ येत होतं. मी काय त्यांना दिलं का हो प्रश्नाचं उत्तर? आणि आता ही तुम्हाला सांगते काय भावा बहिणीला वाटतं की खोटी भांडणं आहे ती, पैशासाठी भांडणं आहे ती, नाटकच करते ती. हां, कोणतर एक तर कमेंट अशी आली, मलिका माने आयडीचं नाव आहे, ती कोणाच्या बी आयडीवर कमेंट असते त्यांची. तर त्या साहेबांनी अशी कमेंट लय घाण केली कमेंट, मी सांगू शकत नाही कारण की त्या नालायक माणसाने अशी कमेंट केली, घाण केली, अतिशय सर्वांनाच घाण कमेंट, शिवी देऊन त्यांनी कमेंट केली. पण मला ती शिव्या सांगायच्या नाही त्या, कारण की कसं आहे माहिती आहे, इथं आमच्या ताटातलं वाढलेलं आहे ना ते सरता सर नाही, तर कुठं आम्ही त्याला त्या आमच्या ह्याच्यात ओढू भावा बहिणींनो. आमच्या ताटातलं सरता सरा आणि ह्या नालायक भाड्याच्या कुठं नादायला लागू भावा बहिणींनो सांगा. त्यामुळं काय आपण त्याचं व्हिडिओमध्ये कमेंटचं नाही आपण उल्लेख करत, कारण की त्याने त्यासारखे त्याला खोटं वाटतंय भांडा भावा बहिणींनो, त्याच्यासाठी खोटं आहे. ज्यांच्यासाठी खरं आहे ना ते खरंच आहे भावा बहिणींनो, कारण की खरं दाखवायला लागल्यावर लोकांना खोटंच वाटतं आणि खोटं दाखवायला लागल्यावर खरं वाटतं. त्यापेक्षा कोणाला खरं वाटतंय त्याचा प्रश्न, कोणाला खोटं वाटतंय ते त्याचा प्रश्न. आमचं खरं आहे हे आमच्या जीवाला माहिती आहे, आमच्या देवाला माहिती आहे. त्यामुळं खरं आहे आणि खोटं काय दाखवायची गरजच नाही तुम्हाला. जे काय आहे ते दिसून येतं मनाने. या बायांनी लावलेला आहे माझा तमाशा करायचा, तर करू द्या, काय होईल शेवट? काय होईल शेवट सांगा की आमच्या भावाचं. काल तर व्हिडिओमध्ये नणंद म्हणली भावाला वशीकरण केलंय, म्या वशीकरण केलंय. आता माझ्या गळ्यात भावा बहिणीनो कितीतरी भावले आहेत त्या, तुम्हाला दिसते त्या. कपाळाला भस्म, कवट्या माकडाच्या बाहुल्या गळ्यात, कर हातात दोन हाडकं अशी घेऊनच बसली. त्यामुळे त्यांच्यावर वशीकरण करते मी, त्यांच्या भावावर, त्यांच्यावर. इतके दिवस वशीकरण करते ते त्यांना माहितीच नव्हतं वाटतं. कशी काय मला त्यांनी ठेवून घेतली काय जणू वशीकरण करते ती. गप झोप ग, माझ्या डोक्यात टेन्शन आहे, नाटकं करू नको, बडबड करू नको, बाळ झोप नाही.
पप्पा चिमटा देते.
पप्पाला काही तर कटाळा नसतेल कामाने, त्यामुळे चिमटं घेत असतील. एक एक ताप डोक्याला आहे. भावा बहिणीनं ते बोलत नाही ते व्हिडिओमध्ये. ते बोललं नाही तर काय मला सांगा येणार नाही का त्यांचा खरेपणा? तसं बी ते व्हिडिओमध्ये बोलायला लागलं तर त्यांना म्हणते ती बट बा बा काय बायकोचा बैल आमका हाय, बायकोनं वशीकरण केलंय. आता आता म्हणते बघा, त्यांच्यावर सुद्धा मी वशीकरण केलंय असं बी म्हणते. आता म्हणली माझ्या त्यांच्या भावावर वशीकरण केलंय. आणि कुठला बी नवरा झाला ना तर बायकोच्या वशमध्येच असतोय, त्याला वशीकरण म्हणायचंच नाही. कळलं का पूनम ताई? कोणता बी नवरा झाला ना ती बायकोचा वशमध्येच असतो, त्याला वशीकरण नाहीत म्हणत. तुम्ही म्हणताय बायको नवऱ्याने काय पिंकाने माझ्या भावावर वशीकरण केलंय. काही दिवसांनी माणसाला आमच्यावर बी केलंय, आमच्या घरादारांवर बी केलंय. कारण की माझ्या हातात खावट्या माकडाच्या त्या बाहुल्या नाहीत होय, आणि गळ्यात हातात दोन हाडकं, कपाळाला भस्म. माझ्या संग वशीकरण समजायला लगेचच करते वशमध्ये. बोलताय म्हणजे काय बोलताय ही तरी तुम्हाला समजताय का? आपली भाऊजाई आहे, आपण त्या भाऊजाईविषयी काय बोलतोय हे तर तुम्हाला समजतंय का? आणि वरनं तुम्ही माझीच लायकी मला दाखवताय. किती अवघड आहे भावा बहिणीनो. आणि असले फालतूक चार लोक जे येतात आणि कमेंट करून घाण घाण जाते ती, त्यांना काय माहिती हो घरातलं टेन्शन म्हणजे काय असतं, माणसं घरातली विरोधात झाल्यावर काय असतंय ती. त्यांच्यासाठी मी जीवाचं रान करते माझं इथं आल्या तर त्यांना इकडला तांब्या असा उचलू देत नाही. आणि त्यांच्या दारात जाऊन मी काम करते, तुम्ही बघता, पण त्यांना कधी म्हणत नाही की मी तुमच्या दारात येऊन काम केलं, अमकं केलं, तमकं केलं. पण तरी पण भावा बहिणींनो माझ्या संग असं करतात म्हणजे किती अवघड आहे सांगा बरं. हां, त्यांच्यासाठी जीवाचं रान करायचं मी आणि वरनं त्यांचंच ऐकायचं मी. सांगा बरं, कुठल्या घरचा आणि कुठल्या देवाचा न्याय आहे? बास की मग, पाणी डोक्यावरनं चाललं, डोक्यावरनं पाक तोंडापर्यंत वगुळ आला. आता कशाला घेते तुमचं ऐकून? होती पोरगी तर वर घेतलं ऐकून, आता पोरगा झाला तरी पण ऐकूनच घ्यायचं. आता माझी लेक नांदायला नांदायला जाऊच तर तुम्ही बोलचाल. तुमच्या बी लेकी आहे त्या नांदायला जाणार आज नाही उद्या. आज तुम्ही तुमच्या भाऊजाईची ही किव करताय. हां, आपल्या बी लेकी आहे त्या लोकांच्या घरी नांदाय जाणार आहे त्या. बोलणारे असते तीच माणसं भावा बहिणींनो. तुम्ही समोरच्याची जर क्यू केली तर आपली बी क्यू समधी करत असते ती, एवढं कधी पण लक्षात ठेवायचं. आणि एक बोट जर तुम्ही माझ्याकडे दावलाय ना तर चार बोटं कधीही तुमच्याकडे वळलेली हे ती लक्षातच ठेवायचं. एकतर माझा परपंच मला पडलाय करायचा आणि ह्या बाया साबणाने हात धुवून माझ्या मागे लागलेले हे त्या, ह्यांना काही कामच नाही.
नुसता व्हिडिओ पुरता भावा बहिणीनं कुणाचा वापर केलेला नाही, तसा ह्यांनी माझा करतायत व्हिडिओ पुरता. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी. आणि बघा, आता मी एवढं शांतपणे व्हिडिओमध्ये बोलली, पण ह्या व्हिडिओचा कितीतरी ती वेगळा अर्थ काढतेली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. कटळून गेलाय जीव बाळ, काय दिवसभर झोपत नाही. माझं टेन्शन मला आहे, त्यांचं काय आहे रिकाम टेकड्यांना बसून. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.